अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, एका ताईने मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला होता, तो म्हणजेच की ताई ज्यावेळेस मठामध्ये केंद्रामध्ये आरतीला जातात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामधून अचानकपणे आरती चालू असताना डोळ्यातून अश्रू येतात किंवा त्यांना जांभळ्या पण येतात. तर ताईंना सांगू इच्छिते की ताई, नक्कीच ही गोष्ट तुमच्यासोबत घडते तर घाबरून जाऊ नका, कारण की ही गोष्ट भरपूर स्वामी सेवेकरांसोबत घडत असते. जे स्वामींच्या सेवेमध्ये नवीन आले आहे, ज्यांनी स्वामींची सेवा नवीन चालू केली आहे त्यांच्यासोबत सुद्धा ही गोष्ट घडते. आमच्यासोबत पण घडली आहे, सगळ्यांसोबत ही गोष्ट घडत असते. तर ह्यामध्ये म्हणजे ही गोष्ट घडण्यामागे म्हणजेच काय, तर आपल्या आरती चालू असताना, देवपूजा करताना किंवा स्वामींची कुठलीही सेवा पारायण पाठ करत असताना ज्यावेळेस आपल्या डोळ्यातून अश्रू येतात किंवा आपल्याला आळस येतो, आपल्याला जांभळ्या येतात, शिंक येते, नको नको ते वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात, तर ते ही गोष्ट का आपल्यासोबत घडते यामागचं नक्कीच तुम्हाला कारण जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये ते कारण तुम्हाला मिळ-, म्हणजे माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर नक्कीच स्किप न करता पूर्ण माहिती बघा, जेणेकरून कुठलेही प्रश्न तुम्हाला पडणार नाहीत. आणि हो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये पण शेअर करा जर तुमच्यासोबत ही गोष्ट घडत असेल तर. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघूया, ते म्हणजेच की आपल्याला देवपूजा करताना किंवा सेवा puja path करताना आपल्या डोळ्यांमधून अश्रू का येतात. तर मी एक सांगू इच्छिते की ज्या वेळेस आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची मनोभावे से-, से-, सेवा करतो, श्रद्धा श्रद्धेने सेवा करतो, एकनिष्ठेने सेवा करतो, ज्यावेळेस म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस येतो त्यावेळेस म्हणजे स्वामींच्या मार्गामध्ये येण्या अगोदर आपल्या मनामध्ये कुठेतरी एक अहंकार असतो, मीपणा असतो, कुठेतरी एक ईर्ष्या असते, कोणाबद्दल तरी कोणाबद्दल तरी आपण वाईट छळ कपट केलेला असतो, काहीतरी वाईट वागलेला असतो. पण ज्यावेळेस आपण जे स्वामींच्या मार्गामध्ये येतो, हळूहळू स्वामींची सेवा करायला चालू करतो, स्वामींची पूजा अर्चा करणे, अभिषेक करणे, पंचोपचार पूजा करणे किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये आरतीला जाणे, सामूहिक सेवेला जाणे ज्यावेळेस आपलं चालू होतं त्यावेळेस हळूहळू आपल्यामधला मीपणा जायला चालू होऊन जातं, अहंकार कमी होऊन जातो. आणि ज्यावेळेस जी व्यक्ती स्वतःच्या म्हणजे स्वतःमधला ज्यावेळेस मीपणा, अहंकारपणा ज्यावेळेस ती सगळं ल-, म्हणजे अक्षरशः जाळून खाक करून टाकते आणि सगळा म्हणजे त्याग करून टाकते मीपणाचा, अहंकारपणाचा, त्यावेळेस ती व्यक्ती मनाने पूर्णपणे शुद्ध झालेली असते. आणि ज्या वेळेस ती स्वामींच्या चरणी लीन होते, स्वतःला म्हणजे अनन्य भावे शरण ती स्वतःला, अ, स्वामींच्या चरणी लीन करून देते आणि असं समजते की नाही, आता फक्त स्वामी आणि स्वामी स्वामींचे चरण आणि स्वामींशिवाय माझ्या आयुष्यामध्ये आता कुठलीच गोष्ट नाही आहे, फक्त स्वामी एके स्वामी, बस. स्वामी म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात स्वामी, माझ्या जीवनाचा अंत स्वामी, प्रत्येक सुखादुखामध्ये स्वामी. एवढं ज्यावेळेस तुम्ही मनोभावे श्रद्धेने एकाग्रतेने कुठली पूजा करता किंवा सेवा करता, puja path करता आणि असे विचार जर तुमच्या मनामध्ये असतील की नाही फक्त माझे म्हणजे जे काही आहे ते फक्त स्वामी महाराज आहेत, तर असं काही तुमच्या मनामध्ये विचार असतील आणि अशा अनन्य भावे शरण तुम्ही जर स्वामींना शरण गेला असाल, लीन झाले असाल, तर नक्कीच सांगते की नक्कीच तुमची जी सेवा आहे, पूजा आहे ती नक्कीच स्वामी महाराज स्वीकारलेली असते. आणि त्या व्यक्तीच्याच डोळ्यामधून डोळ्यामधून puja path करत असताना किंवा आरती चालू असताना, कुठलीही सेवा करत असताना डोळ्यांमधून अश्रू येतात म्हणजे येतातच.
अजून एक सांगेल की मी खरं सांगते, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुणाबद्दल तिरस्कार नाही आहे, ईर्ष्या नाही आहे, फक्त एकाग्रतेने सेवा करत आहेत, कोणाबद्दल काही ईर्ष्या मनात न ठेवता, कोणाचं काही वाईट व्हावं म्हणून कुठली सेवा जर करत नसाल, मनामधला अहंकार मीपणा जर तुमचा पूर्णपणे तुम्ही त्याग करून दिला असेल आणि फक्त आणि फक्त सेवेमध्येच तुम्ही लक्ष देत आहे, सेवा करत आहात, स्वामी स्वामींना पूर्णपणे तुम्ही शरण गेला आहात, तर नक्कीच तुमच्या डोळ्यामधून अश्रू येणार म्हणजे येणारच. माझ्या डोळ्यातून कधी कधी अश्रू येतात ज्यावेळेस मी खरंच ज्यावेळेस मी खरंच म्हणजे खूप असं म्हणजे मनोभावे श्रद्धेने स्वामींना हाक मारते मनापासून. आणि खरं सांगते, माझ्याही स्वामी म्हणजे मी ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये आले त्यावेळेस माझाही स्वभाव खूप चेंज झाला आहे. खूप मनाला म्हणजे एक म्हणतात ना, एक शांती लाभते, एक समाधान लाभतं. कोणाबद्दल मनामध्ये कधी वाईट विचार सुद्धा येत नाही. आपलं बोलण्या वागण्यातूनच एक प्रकारे जाणवतं की नाही, ही व्यक्ती आध्यात्मिक आहे. बघा तुम्ही पडताळून बघा, एखादी व्यक्तीला बघा जी अध्यात्मात नाही आहे, तिला बोलून बघा दोन मिनिटं, ती व्यक्ती कशी आहे आणि जी अध्यात्मात आहे जी तिच्याशी बोलून बघा, तुमच्या बोलण्यातूनच तुम्हाला जाणवेल की कसं अध्यात्म काय करू शकतं, आपल्यामध्ये किती बदल आणू शकतं. म्हणून सांगते की जर तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील puja path करत असताना तर त्यात घाबरून जाऊ नका. ही खूप शुभ गोष्ट आहे. तुमची पूजा, सेवा, स्तोत्र, मंत्र जे काही तुम्ही सेवा करतायत, पाठ करतायत, पारायण करतायत, ती सगळी सेवा स्वामींनी स्वीकारलेली आहे असं समजायचं आहे या गोष्टींमधून. त्याच्यामुळे त्या ताईंना मी सांगू इच्छिते की जरी तो आरती करत असताना जर तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर खरंच तुमची जी सेवा आहे ती नक्की स्वामीने स्वीकारलेली आहे. आता दुसरी गोष्ट पाहूया ती म्हणजेच काय, तर आपल्याला ज्यावेळेस स्वामींची पूजा करतो, पाठ करतो, पारायण करतो, स्तोत्र मंत्राचं पठण करतो किंवा स्वामींना आपण पूजा करतोय म्हणजे देवपूजा करत असतो, त्यावेळेस आपल्याला जांभई येते, कधी ना शिंक येते, आळस येते, कधी एकदा उरकतोय आणि उठतोय ह्या गोष्टी करून, किंवा स्वामींची जप करून कधी उठतोय, पाठ वाचून कधी उठतोय, सेवा करून कधी उठतोय असं वाटतं. ह्या मनामध्ये प्रत्येकाचे विचार येतात बरं का, येतातच. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मार्गामध्ये येतायत, स्वामींची सेवा करतायत, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये हे विचार येणारच म्हणजे येणारच. अरे अकरा माळी मी कधी करू, अकरा माळी कधी संपणार, आता शिकता एकच माळ आहे, नाही मी एकच माळ करतो, कधी कधी तर करतच नाही. एवढा कंटाळा सुद्धा काही काहींच्या मना म्हणजे शरीरामध्ये असतो की मग अकरा माळी मी कधी करणार, मग एकच माळ बस झाली. इतकं म्हणजे ते कधी उरकून कधी मी बाजूला होतो असं होतं काही काहींना तर. आणि काही काही जण असेही म्हणतात की ताई मी आठवड्यातून एकदा स्वामी स्वामींची सेवा केली तर चालेल का, किंवा स्वामींच्या तर सारामृताचा एक पाठ मी रोज वाचत चालेल का. अरे एवढा कंटाळा, एवढा आळस, ते पण आपण म्हणजे स्वामींसारख्या गुरूंची सेवा करण्यासाठी एवढा आळस, म्हणजे विचार करा तुमच्या मनामध्ये, तुमच्या मनावर किती नकारात्मकतेचा प्रभाव झालेला आहे, तुमच्या मनावरती किती म्हणजे नकारात्मकतेचा काळा म्हणजे म्हणजे ते थर साचलेला आहे. हेच असते गोष्ट मेन. ज्या वेळेस आपण puja path करतो, सेवा करतो, मंत्रस्तोत्राचं पठण करतो, त्यावेळेस आपल्याला जांभई येणे, आळस येणे, शिंक येणे, आपल्या मनामध्ये विचार येणे म्हणजेच काय, आपल्या मनामध्ये खूप असे विचार आहेत, विचारांचं घालमेल आहे, कुठल्या प्रकारचं तरी संकट आहे तुमच्या म्हणजे समस्या आहे तुम्हाला, जेणेकरून तुमच्या मनामध्ये खूप सारे विचार येत आहेत. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जप करायला बसतायत किंवा पठ पाठ वाचायला बसतायत त्यावेळेस तुम्हाला कसं होतं की नाही आता मला पुढे हे काम आहे, मग मला हे वाचून झालं की ते काम आहे, म्हणजे वाचायचं म्हणून वाचतो आहे, जप करायचं म्हणून फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, पण डोक्यामध्ये विचार सगळे दुसरीकडचेच असतात. कधी कधी वाईट विचार सुद्धा मनामध्ये येत असतात ज्यावेळेस आपण स्वामीचा जप करतो. तर ही गोष्ट का घडते आपल्यासोबत, जांभई किंवा ढेकर येणे, शिंक येणे किंवा वाईट विचार मनामध्ये येणे? तर कसं असतं, ज्यावेळेस आपण स्वामीच्या मार्गामध्ये यायच्या अगोदर आपण खूप काही असं गोष्टी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खूप वाईट गोष्टी केलेल्या असतात, कोणाला त्रास दिलेला असतो, कोणाला तरी काहीतरी छळलेलं असतं किंवा आपलं काहीतरी प्रारब्धाचे भोग असतात, जे आपण प्रारब्ध म्हणजेच काय आपल्या मागच्या जन्मी आपण काही गोष्टी अशा केलेल्या असतात की ज्याचा परिणाम म्हणजे त्या जन्मी जर आपण काही पाप भोगले नसेल तर या जन्मी तर तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. आणि नक्कीच सांगेल की म्हणजे एक उदाहरण तुम्हाला देते, जर एखादी गोष्ट तुम्ही तुमच्या घरामध्ये समजा ठेवलेली आहे, एखादी वस्तू असेल, ती वस्तू तुम्ही ठेवली आहे आणि त्या वस्तूवरती जर तुम्ही म्हणजे बाहेरगावी गेला असाल किंवा तुम्ही त्याला हातच नाही लावला त्या वस्तूला, तर बघा त्या वस्तूवर किती धूळ साचलेली असेल, खूप जास्त धूळ साचलेली असते. आणि ज्या वेळेस तुम्ही ती धूळ साफ करता त्यावेळेस तुम्हालाही बघायला छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि एक ऊर्जा, छान ऊर्जा एक घरामध्ये निर्माण होते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मार्गामध्ये येण्याच्या अगोदर खूप प्रकारे काही वाईट कर्म कृत्य केलेली असतात किंवा आपल्यामध्ये काहीतरी षडरिपू असतात, प्रत्येकाच्या शरीरामध्ये षडरिपू हे असतातच. षडरिपू म्हणजे काय, काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, ही पाच गोष्टी, हे पाच षडरिपू आहेत, ते प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहेत म्हणजे आहेतच. आता जे खूप लोक वर्षापासून स्वामींची सेवा करत आहेत त्यांचे षडरिपूंनी कुठेतरी पूर्णपणे नष्ट झालेले आहेत आणि स्वामींच्या सेवेमध्ये पूर्णपणे एकाग्र झालेले आहेत आणि म्हणून त्या व्यक्तींना स्वामींचा अनुभव येत असतो, क्षणाक्षणाला अनुभव येत असतो, चित्तथरारक अनुभव येत असतो. पण काही काही लोक म्हणतात की आम्हाला अनुभव येत नाही, सेवा करायला बसतो तर आमच्या मनामध्ये वाईट विचार येतात, आम्हाला जांभळी येते, नको नकोसं वाटतं, सेवा नकोशी वाटते, असं होतं. तर हे का होतं? तुमच्या मनामधले षडरिपू, तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा ही तुम्हाला ती सेवा करू देत नाही. कसं असतं, ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो त्यावेळेस स्वामींची सेवा करत असताना आपण त्या म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करत असताना ती जी सेवा करणे म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. अकरा माळी जप करणे किंवा स्वामींची नित्यसेवा जी म्हणतो ती काही साधी गोष्ट नाही आहे. ती सेवा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, आपल्यामध्ये एक दैवी शक्ती निर्माण होते, आपल्यामध्ये एक म्हणजे म्हणतात ना आपली ती सेवा केल्याने, नित्य सेवा केल्याने रोजची आपली मनशुद्धी होत असते, आपली शरीरशुद्धी होत असते त्या सेवेने. ज्यावेळेस आपण जप करतो त्यावेळेस त्या म्हणजे त्या माळेच्या, त्या तुळशीच्या माळेच्या स्पर्शाने किंवा त्या घर्षणाने आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, आपली मनशुद्धी आणि शरीरशुद्धी होत असते. आणि ज्यावेळेस हे होत असतं त्यावेळेस आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे किंवा षडरिपू आहेत आपले, काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, हे बाहेर पडायला म्हणजे तडफडत असतात की बाहेर म्हणजे हे दैवी शक्तीने ते षडरिपू बाहेर पडायचं पडण्याचा एक मार्ग असतो. पण काय होतं, एवढी साधी सोपं नाही आहे ते षडरिपू किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराच्या बाहेर पडणे. कारण की कसं असतं, ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो, कुठल्याही स्तोत्र मंत्राचं पठण करतो मनोभावे, त्यावेळेस ती जी दैवी शक्ती आहे, स्वामींची दैवी शक्ती जी आहे, गुरूंची शक्ती आहे, स्वामी शक्ती आहे, ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते, आपल्यामध्ये जागा शोधत असते. आणि जागा शोधत असताना आपल्या शरीरामध्ये आपले षडरिपू बाहेर पडणार बाहेर पाडावे लागतात. अगोदर नकारात्मक ऊर्जा बाहेर पडावी लागते, पण ती लवकरात लवकर बाहेर पडत नाही, कारण की ती तडफडते, नको, ती काय करते की बा नाही मला हे शरीर सोडायचंच नाही आहे. त्यासाठी काय करते मग आपल्याला, आपण ज्यावेळेस स्वामीची सेवा करतो, puja path करतो, आरतीला जातो, त्यावेळेस काय करते ती आपल्याला आळस आणणे, म्हणजे बाहेर कुठं कशा प्रकारे निघणार मग ते षडरिपू किंवा नकारात्मक ऊर्जा कशा प्रकारे बाहेर निघणार, तर अशा प्रकारे ती बाहेर पडते. ती म्हणजेच काय, आपल्याला आळस येणे, नाही नाही ते विचार येणे, किंवा सेवा चालू असताना अरे आपल्याला हे कामं करायचे आहे, ते कामं करायचे, इकडे जायचे तिकडे जायचे, असे विचार येणे, जांभळ्या येणे, ढेकर येणे, शिंका येणे, अक्षरशः कुठेतरी शरीरावरती खाज येणे, म्हणजे अक्षरशः पाय दुखणे किंवा पायांना मुंग्या येणे किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे नको बाबा आता उठ, एक एक प्रकारचं उठ आता, म्हणजे आपल्या मनामधून एक असा आवाज येतो नकारात्मक ऊर्जेचा किंवा शरीरपूंचा की बाबा बस कर आता, किती वेळ बसलायस, किती वेळ तू पूजा अर्चा करणार आहेस, किती वेळ ती माळ जपणार आहेस, आता याने काही होणार आहे का, असे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात. आणि आपण काय करतो, बाबा एकदाच पटपट वाचून मोकळं होतो आणि उठून जातो आणि बस झालं बाबा माझं एकदा वाचून, मी नित्यसेवा केली असं म्हणतो आणि म्हणतो की बा मी रोज नित्यसेवा करतो पण मला अनुभव तर नाही येत. पण हेच आहे, ज्यावेळेस आपण एखादी सेवा, जे काही स्तोत्र मंत्राचं पठण जे मनोभावे श्रद्धेने एकाग्रतेने करतो त्यावेळेसच ती सेवा स्वामी महाराज स्वीकारत असतात. नाही तर तुमच्या मनामध्ये नाही नाही ते विचार चालू आहेत, नाही नाही तर ह्याच्याबद्दल ईर्ष्या चालू आहे, ह्याचं वाईट करायचं त्याचं वाईट करायचं आहे, आपल्याला आळसच येतो आहे, नको नकोसं झालं आहे, वाचायचं म्हणून वाचायचं आहे, धरून बसवल्यासारखं वाचतो आहे, तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही आणि त्याने कुठल्याही सेवेचा अनुभव फळप्राप्ती होत नाही. इथेच तुम्हाला मी सांगू इच्छिते. म्हणून सांगेल की जर तुम्हाला जांभळ्या, ढेकर, शिंका, आळस येत असेल, नाही नाही ते विचार मनामध्ये येत असतील तर एकच सांगेल की घाबरून जायचं नाही. तुम्ही ज्यावेळी स्वामींची सुरुवातीला सेवा करत असाल तर ह्या गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. कारण की कसं असतं, बाहेरची जी नकारात्मक ऊर्जा आहे, आपण दिवसभर काम करून घरामध्ये येतो, नाही नाही ते लोकांमध्ये राहतो, नाही नाही ते कुठेतरी निगेटिव्ह थॉट्स विचार आपल्या डोक्यांवर आपल्यावरती पडत असतात. आपण बातम्या बघतो, काही चांगल्या बातम्या असतात, काही निगेटिव्ह बातम्या असतात, जर त्याचा परिणाम आपल्यावरती होत असतो. आपण घरामध्ये काही घरामध्ये सकाळी उठल्यावरती काही निगेटिव्ह गोष्ट झाली, काही एखाद्या किरकिर झाली, भांडण झालं, त्याचा सुद्धा परिणाम आपल्यावरती होत असतो. दिवसभर मग आपला मूड खराब असतो, आपला सगळा दिवस म्हणजे नकारात्मक ऊर्जेने सुरू झाला की दिवसभर नकारात्मक गोष्टीच आपल्यासोबत घडायला सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे आहे, म्हणूनच सांगेल की आपल्यावरती ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या सराउंडिंग ज्या काही गोष्टी आहेत, जी व्यक्ती आहेत, कामं आहेत, नाही नाही ती लोकं आहेत, कानावरती काही गोष्टी पडतायत वाईट गोष्टी, त्याचा परिणाम आपल्यावरती होत असतो. नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करत असतेच. आणि ज्या वेळेस आपण स्वामींची नित्य सेवा करतो, स्वामींचा जप करतो, त्यावेळेस ती नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्याचं काम ही नित्यसेवा करत असते आणि एक दैवी शक्ती आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं काम ही नित्यसेवा करत असते.
म्हणून मी आवर्जून प्रत्येकाला सांगते की आधी नित्यसेवा करा, नित्यसेवा करा. नित्यसेवेनेच तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न हे पूर्णपणे बरे होणार आहेतच. म्हणून आवर्जून सांगेल की घाबरून जाऊ नका. जर तुम्हाला सेवा करताना कुठला आळस येतोय, काहीतरी शरीर म्हणजे शरीराचा कुठला तरी भाग दुखत असतो, पाय दुखत असतात की उठ बाबा उठ बाबा सांगितलं मनाने तरी ऐकायचं नाही, आपण आपली सेवा सोडायची नाही. सुरुवातीला थोडा त्रास होईल, जांभळ्या येतील, ढेकर येतील, सगळ्या गोष्टी होतील, पण आपण काय करायचंय अशा वेळेस आपल्याला स्वामींची माफी मागायची आहे. फक्त एवढंच विनंती करायची स्वामींना की माझ्यामध्ये जे काही षडरिपू आहेत, की नकारात्मक ऊर्जा आहे जी बाहेर पडण्यासाठी तडफडते आहे, तिला पूर्णपणे नष्ट करून टाका. माझं मन समाधानी करा, माझं मन एकाग्र करा, माझं सेवेमध्ये लक्ष लागू द्या, एवढीच स्वामींना विनंती करायची आहे. बाकी सगळं काही स्वामी महाराज बघून घेतील, कारण की स्वामी महाराजांसारखी दैवी शक्ती आपल्या पाठीशी उभी असल्यावरती आपल्याला काही घाबरण्याचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे कितीही आपल्याला त्रास होऊ द्या, काही होऊ द्या, पण आपण आपली सेवा सोडायची नाही आहे. कसं असतं, कधी कधी आपण आरतीला पण उभे असतो केंद्रामध्ये, मठामध्ये, तर आरती करताना सुद्धा आपल्याला जांभई येणे म्हणजे काय की बाबा ती नकारात्मक ऊर्जा, म्हणजे केंद्रामध्ये तर एवढी ऊर्जा असते त्या आरतीची, त्या सामूहिक सेवेची एवढी आरती म्हणजे ऊर्जा असते, सकारात्मक ऊर्जा, ती सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि ती प्रवेश करत असताना आपल्यातले षडरिपू नकारात्मक ऊर्जा बाहेर पडायचं काम करते आणि त्यावेळेसच ते जांभळ्या येणे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. म्हणून सांगेल की फक्त सेवा सोडू नका, नित्यसेवा म्हणजे मनोभावे श्रद्धेने करा आणि कुठेतरी अशी एक वेळ येईल ज्यावेळेस तुम्ही तुमची नित्यसेवा करताना तुमच्या मनामध्ये कुठलाही विचार येणार नाही, जांभळी येणार नाही, ढेकर येणार नाही, शिंका येणार नाही, इथून उठावं आणि सेवा सोडून द्यावी असा विचार सुद्धा तुमच्या मनामध्ये येणार नाही. फक्त आपली नित्यसेवा नित्यनियमाने रोज करा, न चुकता करा. ए नक्कीच हळूहळू तुमच्यामध्ये षडरिपू जाऊन, मीपणा, अहंकारपणा जाऊन, तुमचा नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे शरीरातून जाऊन एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश, एक दैवी शक्तीचा प्रवेश तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये होईल आणि नक्कीच तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचेल आणि स्वामींचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच असेल व्हिडिओमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.